नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डीएस news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्वाचा आणि गंभीर विषय मी आपल्यासमोर घेऊन आलो तो म्हणजे असा की महाराष्ट्र राज्याचे विद्यमान गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माजी गृहमंत्री अनिल देशमुख या दोघांमध्ये एक घमासान सुरू झालेली आहे. गेल्या सात दिवसापासून महाराष्ट्र पाहतोय की दोन गृहमंत्री, एक आजी आणि एक माजी, एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करतायत. मात्र यावरती काय ठोस कारवाई होईल याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. परंतु ही जी काही टोकाची घमासान सुरू आहे, अनिल देशमुखांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर अत्यंत टोकाचे आरोप केलेले आहेत आणि या संदर्भातले पुरावे माझ्याकडे आहेत असं ते म्हटलेले आहेत. नेमकं यामध्ये खरं कोण बोलतंय आणि खोटं कोण बोलतंय हा महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे आणि हाच विषय आपण या ठिकाणी चर्चेत घेणार आहोत. मित्रांनो, प्रकरण असं आहे की अनिल देशमुख हे अडीच वर्ष राज्याचे गृहमंत्री होते, udhav Thackeray हे मुख्यमंत्री आणि अजित पवार हे उपमुख्यमंत्री होते. या कालावधीमध्ये देवेंद्र फडणवीस कुठल्याही मंत्रिपदावरती त्या ठिकाणी नव्हते हे मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे. परंतु ज्यावेळेस सरकार खाली खेचायचं होतं भारतीय जनता पार्टीला आणि udhav Thackeray यांना घालवायचं होतं, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्रामध्ये काय घडल्या, कोणाला फोडल्या गेलं, कोण गुवाहाटीला गेलं, हे सगळं आपल्याला माहिती आहे. याच कालावधीमध्ये अनिल देशमुख यांना सुद्धा फोडण्याचा प्रयत्न झाला, त्यांच्यावर सुद्धा गंभीर स्वरूपाचे आरोप करण्यात आले आणि त्याच आरोपामध्ये जर तुम्ही आमच्याकडे येत असाल तर तुमच्यावर आम्ही आरोप करणार नाही अशी सुद्धा चर्चा त्या ठिकाणी घडल्या गेली. परंतु अनिल देशमुख यांच्यावर ईडीची कारवाई झाली, त्यांच्या घरच्यांनाही त्रास झाला, त्यांच्या कुटुंबियांना त्रास झाला, अनिल देशमुखांना त्रास झाला. आणि या त्रासातून जर तुम्हाला वाचायचं असेल तर आम्ही जे सांगतो ते तुम्ही करा, तुम्हाला ईडीच्या कारवाईपासून आम्ही दूर ठेवू, बाजूला करू असं सुद्धा सांगण्यात आलं होतं. असा थेट खुलासा, खळबळजनक गौप्यस्फोट हा स्वतः माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी माध्यमांच्या समोर केलेला आहे. अनिल देशमुख यांनी स्पष्टपणे सांगितलं की माझ्याकडे देवेंद्र फडणवीस यांचा एक वैयक्तिक विश्वासू माणूस आला होता, त्याचं नाव समित कदम, यांना त्यांनी पाठवलं होतं. तो माझ्याकडे एक वेळेस नव्हे तर अनेक वेळेस आला, त्यांनी माझ्याशी बोलणं केलं, माझं त्याच्या फोनवरून देवेंद्र फडणवीस यांच्याशीही बोलणं केलं आणि यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी मला सांगितलं की तुमच्याकडे एक पॉकेट पाठवलेले, त्याच्यामध्ये काही कागदपत्र पाठवलेली आहेत, त्याच्यावरती तुम्ही सह्या करा, जर ते तुम्ही केलं तर तुम्हाला या ईडीच्या कारवाईपासून आम्ही वाचू शकतो, असं अनिल देशमुख यांनी स्वतः माध्यमांना सांगितलंय. यामध्ये जे कागदपत्र होते त्यामध्ये त्यांचं असं मत आहे की त्यामध्ये चार ॲफिडेव्हिट होते, म्हणजे प्रतिज्ञापत्र होते आणि त्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या बाजूनं जो काही सुमित कदम हा पॉकेट घेऊन आला होता त्या पहिल्या ॲफिडेव्हिटमध्ये असं लिहिलेलं होतं की विद्यमान मुख्यमंत्री म्हणजे udhav Thackeray त्यावेळेस मुख्यमंत्री होते, की मुख्यमंत्री udhav Thackeray यांनी आपल्या सरकारी निवासस्थानी मला बोलवलं, म्हणजे अनिल देशमुखांना बोलवलं आणि सांगितलं की मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका येत आहेत, त्यासाठी मला खर्चासाठी तीनशे कोटी रुपये पाहिजेत आणि तुम्ही ते जमा करून मला द्या, असा खोटा आरोप करण्यात आला आणि ते शपथपत्र अनिल देशमुखांनी सही करावं असं त्यांना सांगण्यात आलं होतं. म्हणजेच उद्धव ठाकरे भ्रष्टाचारी आहेत, त्यांनी मला पैसे जमा करायला सांगितले होते, अशी त्यांची प्रतिमा करण्याचा प्रयत्न हा देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीकडून झाला होता, असा स्पष्ट गौप्यस्फोट खुलासा अनिल देशमुख यांनी केलेला आहे. याहीपेक्षा गंभीर आरोप जो की अनिल देशमुख यांनी केलेला आहे तो असा आहे की दुसरं जे ॲफिडेविट होतं हे अत्यंत गंभीर स्वरूपाचं होतं. ते असं होतं की आदित्य ठाकरे यांनी दिशा सालियन यांच्यावर अत्याचार म्हणजे बलात्कार करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी आरडाओरड केल्यामुळं आदित्य ठाकरे यांनी त्यांना गॅलरीतून ढकलून दिलं आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला, असं शपथपत्र अनिल देशमुख यांनी लिहून द्यावं, त्याच्यावरती सही करावी असं सुद्धा त्यांना सांगण्यात आलं होतं, असं अनिल देशमुख यांनी सांगितलेलं आहे. तिसरं जे ॲफिडेविट होतं त्यामध्ये अनिल परब जे की शिवसेनेचे नेते आहेत त्यांचे काही अवैध बांधकामाचे प्रकरण होते, त्यामध्ये सुद्धा त्यांची बांधकामं अवैध आहेत या शपथपत्रावर अनिल देशमुखांनी सही करून द्यावी असं सुद्धा म्हटलं होतं. sharad pawar यांच्याविषयी सुद्धा एक प्रतिज्ञापत्र होतं, परंतु अनिल देशमुख यांनी त्याला नकार दिलेला होता, त्यामुळे ते माघार घेण्यात आलं होतं. पण चौथं जे ॲफिडेविट होतं तेही गंभीर स्वरूपाचं होतं. त्यामध्ये असं सांगण्यात आलं होतं की अजित पवार जे की गृहमंत्री होते त्यावेळेस, उप सॉरी उपमुख्यमंत्री होते, त्यांनी असं सांगितलं, अनिल देशमुख यांना त्यांच्या निवासस्थानी बोलवून घेतलं. त्या ठिकाणी पार्थ पवार जे की अजित पवार यांचे चिरंजीव होते, त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये गुटखा आणि पान मसाल्याचा धंदा मोठा तेजीत चाललेला आहे, त्यांच्याकडून आपल्याला पैसे जमा करायचे, ते काम पार्थ पवार करेल, परंतु गृहमंत्री म्हणून तुम्ही त्यांना मदत करा, असं खोटं शपथपत्र त्या ठिकाणी तयार करण्यात आलं होतं आणि त्यावरती अनिल देशमुख यांना सह्या करण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्याकडून सांगण्यात आलं, असा खळबळजनक गंभीर आरोप हा अनिल देशमुख यांनी केलेला आहे. मित्रांनो, तो आज नाही केलेला आहे, हे सगळं ॲफिडेविट अनिल देशमुख यांनी नकार दिला होता करायला, मी हे करणार नाही, कारण त्यांनी जर ही शपथपत्र दिली असती तर यामध्ये उद्धव ठाकरे हे आरोपी म्हणून झाले असते, ते जेलमध्ये गेले असते. आदित्य ठाकरे यांचं तर वय कमी होतं, ते मंत्री होते, त्यांच्यावर तर त्याहीपेक्षा गंभीर स्वरूपाचे आरोप होते, तेही जेलमध्ये गेले असते. अनिल परबांवर कारवाई झाली असती. अजित पवार आणि पार्थ पवार यांचं सुद्धा राजकीय करिअर हे दावावर लागलं असतं. असे गंभीर स्वरूपाचं शपथपत्र मी देणार नाही असं अनिल देशमुख यांनी थेट देवेंद्र फडणवीस यांना सांगितलं. काय होईल ते होईल, मी त्याला परिणाम सहन करायला तयार आहे, परंतु मी अशी खोटी शपथपत्र देणार नाही असं अनिल देशमुख यांनी सांगितलं. त्यानंतर त्यांच्यावर ईडीची कारवाई झाली आणि तब्बल तेरा महिने अनिल देशमुख जे की गृहमंत्री होते त्यांना जेलमध्ये बसावं लागलं. हे सगळं आपल्याला माहिती आहे. मित्रांनो, प्रश्न या पुढचा आहे, अनिल देशमुख यांनी नकार दिल्यानंतर जेल भोगली, परंतु देवेंद्र फडणवीस यांच्यावर जे त्यांनी गंभीर स्वरूपाचे आरोप केले होते त्यावरती पुढे काय कारवाई झाली, कोणती चौकशी झाली, हा प्रश्न महाराष्ट्रातली जनता आता विचारते आहे.
हा गुलदस्त्यात पडलेला प्रश्न अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जे की नरेंद्र दाभोळकर यांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आलेली आहे, त्याच अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक डॉक्टर श्याम मानव यांनी गेल्या पाच महिन्यांपासून आरोप करायला सुरुवात केलेली आहे. त्यांनी जाहीर स्टेजवरनं ही घटना सांगितलेली आहे की अनिल देशमुख यांनी जे जे घटना सांगितलेल्या आहेत त्या जनतेसमोर त्यांनी मांडलेल्या आहेत आणि या पाच महिन्यामध्ये जवळपास छत्तीस सभा या श्याम मानव यांनी महाराष्ट्रामध्ये घेतलेल्या आहेत, लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी घेतलेल्या आहेत आणि अनिल देशमुख यांच्यावर कशा संदर्भात अन्याय झालेला आहे, देवेंद्र फडणवीस यांनी कसे त्यांना ॲफिडेव्हिट करायला सांगितले होते हे ते सातत्यानं सांगतायत, परंतु याकडे कुठल्याही मीडियानं लक्ष दिलं नव्हतं, दुर्लक्ष केलं होतं. परंतु नुकतेच आत्ता श्याम मानव यांनी ज्यावेळेस गंभीर स्वरूपाचे आरोप हे केले आणि अनिल देशमुख यांनी प्रेस घेऊन सांगितलं की श्याम मानवांनी जे सांगितलं ते एकदम बरोबर आहे, अशाच पद्धतीनं देवेंद्र फडणवीस यांनी माझ्यावरती दबाव आणला होता हे सुद्धा त्यांनी सांगितलं आणि हे प्रकरण गेल्या सात दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रभर गाजतंय. मित्रांनो, अनिल देशमुख यांनी आता सुद्धा माध्यमांना सांगितलंय की देवेंद्र फडणवीस यांनी माझ्याकडे माणूस पाठवला होता आणि जे जे काही शपथपत्र त्यांनी मला तयार करायला सांगितले होते त्याला मी नकार दिला म्हणून तेरा महिने मी जेलमध्ये बसलेलो आहे. या व्यतिरिक्त ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांना माध्यमांनी प्रश्न उपस्थित केला की माजी गृहमंत्री अनिल देशमुख हे तुमच्यावर अशा स्वरूपाचे आरोप करतायत आणि श्याम मानव हे सुद्धा अशा पद्धतीनं बोलतायत, यावरती तुम्हाला टार्गेट केलं जातंय का असा पत्रकाराने प्रश्न विचारला. म्हणजे लाचार पत्रकारिता ज्याला म्हणतो ना तो हा प्रश्न आहे की तुम्हाला टार्गेट केला जातंय का असा प्रश्न पत्रकार विचारतायत. वास्तविक पाहता पत्रकारांची भूमिका असते की तुमच्यावर असे आरोप केलेले आहेत, तुमचं याला उत्तर काय, तुमचं म्हणणं काय हे तुम्ही जनतेसमोर मांडा असं म्हणण्याची गरज होती. पण तुम्हाला टार्गेट केलं जातंय का म्हणजे सॉफ्ट कॉर्नर ते देवेंद्र फडणवीस यांना पत्रकारच गोदी मीडियाचे देत आहेत असं त्या ठिकाणून संपूर्ण महाराष्ट्रानं नाही देशानं पाहिलेलं आहे. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की माझ्याविषयी बदनाम करण्यासाठी हे षडयंत्र आखलं जात आहे, विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी हे आखलं जात आहे, परंतु मी कुणाच्या नादी लागत नाही आणि माझ्या जर कुणी नादी लागलं तर मी त्याला सोडत नाही असा फक्त त्यांनी इशारा दिलेला आहे. आणि नुसता इशारा त्यांनी असा दिला आहे की अनिल देशमुख हे बेलवर सुटलेले, ते केव्हाही जेलमध्ये जाऊ शकतात कारण ते जामीनवर आहेत, त्यांनी व्यवस्थित काळजीपूर्वक बोलावं, नसता त्यांची सुद्धा माझ्याकडे काही पुरावे आहेत, काही ऑडिओ क्लिप आहेत, त्या वेळ प्रसंगी मी सुद्धा बाहेर काढील जर माझ्यावर वेळ आली तर. मित्रांनो, अनिल देशमुख जे बोलले त्याच्याविषयी त्यांनी काही खुलासा केला नाही, ते खोटंही बोललेले नाहीत किंवा ते खरंही आहे खोटं आहे हेही सांगितले नाही. उलट माझ्यावर आरोप कराल तर मी तुमच्यावर कारवाई करेल किंवा तुमच्यावर मी आडवं करेल किंवा माझ्याकडे काही पुरावे आहेत मी ते बाहेर काढेल अशा पद्धतीनं धमकी दिलेली आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही.
राज्याचे गृहमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांच्यावरती manoj jarange patil यांनी काही टीका केली होती, काही शब्द वापरले होते की मराठा समाजाच्या आरक्षणाला देवेंद्र फडणवीस हेच अडचणीचे ठरतायत, तेच विरोध करतायत आणि त्यांना आम्ही विधानसभेमध्ये जागा दाखवू, अशा पद्धतीने जरांगे पाटील बोलल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या बचावासाठी, वास्तविक पाहता इथं बचाव करण्याची काही गरज नव्हती, तरी सुद्धा बचाव करण्यासाठी मग प्रवीण दरेकर असतील, प्रसाद लाड असतील, चित्रा वाघ असतील, अनेक भारतीय जनता पार्टीचे नेते हे समोर आले, सदाभाऊ खोत असतील आणि यांनी थेट जरांगे पाटलांच्या विरोधात आक्रमकपणे आपलं वक्तव्य त्या ठिकाणी केलं आणि नवा वाद त्या ठिकाणी निर्माण केला. देवेंद्र फडणवीस यांना वाचवण्याचा प्रयत्न या मंडळीने केला. आता तर थेट माजी गृहमंत्री असलेले अनिल देशमुख हे देवेंद्र फडणवीसांवर गंभीर स्वरूपाचे आरोप करतायत. अशा पद्धतीचे शपथपत्र मला लिहायला सांगून दबाव टाकल्याचा त्यांनी आरोप केलेला आहे. मग अशा वेळेला ही भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्या बचावासाठी आता का बोलत नाहीत हा महाराष्ट्र प्रश्न विचारतोय. हे सगळं गंभीर प्रकरण आहे आणि एवढं झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी धमकी दिल्यानंतर, इशारा दिल्यानंतर अनिल देशमुख यांनी पुन्हा पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि त्यांनी स्पष्टपणे माझ्याकडं देवेंद्र फडणवीस यांनी कोणता व्यक्ती पाठवला होता, समित कदम, त्याचंही नाव त्यांनी जाहीर केलेलं आहे आणि त्या व्यतिरिक्त माझ्याकडे एक पेन ड्राईव्ह आहे तो सुद्धा त्यांनी माध्यमाला दाखवलाय. या पेन ड्राईव्ह मध्ये सगळे पुरावे आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जर माझ्या विरोधात पुरावे असतील तर त्यांनी ते उघड करावेत, जनतेसमोर आणावेत, माझ्यावर कारवाई करावी, असा सुद्धा थेट इशारा आणि चॅलेंज त्यांनी देवेंद्र फडणवीस जे की विद्यमान गृहमंत्री आहेत त्यांना दिलेला आहे. मित्रांनो, एखादी व्यक्ती एखाद्या जबाबदार आणि संविधानात्मक पदावर बसलेल्या व्यक्तीला अशी इशारा आणि धमकी आणि चॅलेंज कधी देऊ शकतो? ज्यावेळेस त्याच्याकडे तसे पुरावे असतील तर, असं आपण मानतोय. आणि त्यामुळे अनिल देशमुख यांनी थेट पेनड्राईव्ह काढून स्पष्टपणे सांगितलंय यात सगळे पुरावे आहेत. देवेंद्र फडणवीस काही पुरावे असतील तर त्यांनी माध्यमांना दाखवावेत, जनतेसमोर आणावेत, नसता माझ्याकडे पुरावे तयार आहेत, योग्य वेळी याचा वापर कुठं करायचा तो मी निश्चित करेन, असा सुद्धा इशारा त्यांनी दिलेला आहे. मित्रांनो, या सगळ्या घडामोडीतून एक लक्षात येत आहे, श्याम मानव हे जाहीररित्या सभांमधून बोलतायत, माध्यमांसमोर बोलतायत, देवेंद्र फडणवीसांच्या जे जे काही केलं ते ते सांगतायत, अनिल देशमुख स्वतः सांगतायत. यामध्ये देवेंद्र फडणवीस हे जर खरे असतील, यांची जर बाजू सत्य असेल तर त्यांनी माध्यमांसमोर येऊन स्पष्टपणे बोललं पाहिजे आणि त्यांची बदनामी केल्या जाते, त्यांचं राजकीय करिअर या ठिकाणी संपल्या जाऊ शकतं हे माहीत असताना सुद्धा देवेंद्र फडणवीस या दोघांवरती कायदेशीर कारवाई का करत नाहीयेत हा प्रश्न महाराष्ट्रातल्या जनतेला पडलेला आहे. कारण देवेंद्र फडणवीस छोटी जरी घटना झाली त्याच्यावर थेट कारवाई करतायत. आता एक दिवसापूर्वी एक सोशल मीडियावर देवेंद्र फडणवीस यांचा एक मीम म्हणजेच कार्टून म्हणजे का अफजल खानाच्या फोटोला त्यांचा चेहरा लावून एक पोस्ट व्हायरल झाली होती सोशल मीडियावर आणि त्यावरती त्या करणाऱ्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे की देवेंद्र फडणवीस यांची ती बदनामी होते आणि हा देवेंद्र फडणवीस यांच्याकडूनच गुन्हा दाखल झालेला आहे, हे सुद्धा मला आपल्याला सांगायचंय. जर बदनामी होते म्हणून गुन्हा जर दाखल झाला असेल तर दुसरीकडं माजी गृहमंत्री अनिल देशमुख हे थेट माध्यमांसमोर गंभीर स्वरूपाचे आरोप करतायत, ज्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांची बदनामी होतीये. श्याम मानव हे सुद्धा त्या ठिकाणी बोलतायत, त्यांची बदनामी होतीये. संजय राऊत यांनी तर थेट पुरावे दाखवलेत की कोण कसा आला, त्याचे फोटोही दाखवलेत. अनिल देशमुखांनी फोटो दाखवले देवेंद्र फडणवीस आणि कदम यांचे. यामध्ये देवेंद्र फडणवीस यांची बदनामी होत नाहीये का? आणि जर होत असेल तर ते यांच्या विरोधात गुन्हा दाखल का करत नाहीयेत? कारण पाच महिन्यापासून हे प्रकरण या पद्धतीचं चाललेलं आहे, तरी सुद्धा याविषयी ते बोलत नाही. हा गंभीर प्रश्न आहे आणि त्यामुळं नेमकं खरं कोण बोलतंय, खोटं कोण बोलतंय याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे. हा प्रश्न निरुत्तरी राहतोय. आता एक विचार करण्याची गरज आहे. माजी गृहमंत्री अमित देशमुख हे या माजी गृहमंत्री अनिल देशमुख हे देवेंद्र फडणवीसांवर मी पुराव्यासह बोलतोय असं म्हणून गंभीर स्वरूपाचे आरोप करतायत, तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस फक्त मी पुरावे काढेल असा इशारा देतायत. या प्रकरणामध्ये खरं काय खोटं काय हे जनतेसमोर आलं पाहिजे, कारण विधानसभेच्या निवडणुका सामोरे येत आहेत. तत्पूर्वी या सगळ्या घटनांवर खुलासे होणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, हा विषय मला तुमच्यासमोर व्यक्त करणं गरजेचं वाटला. तुम्हाला काय वाटतंय की अनिल देशमुख खरं बोलतायत का? जर ते खरं बोलत असतील तर देवेंद्र फडणवीस हे त्या ठिकाणी माझ्याकडे पुरावे आहेत असं म्हणून पुरावे का दाखवत नाहीत? नेमकं खरं कोण बोलतंय, खोटं कोण बोलतंय, तुमचं काय मत आहे तुम्ही सांगा. आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर जे आरोप अनिल देशमुखांनी केले ते तुम्हाला खरे वाटतात का, याचंही उत्तर तुम्ही द्यायचं आहे. मित्रांनो, तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण ती अत्यंत अभ्यासू असते आणि संपूर्ण महाराष्ट्रातून असते. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.